मुर्तीजापुर विधानसभा बत्तीस आगामी निवडणुकीचे उमेदवार दयारामजी घोडे मूर्तिजापूर मोजे पुनर्वसन लंखापूर या गावाला भेट देऊन क्रांतीसूर्य लहुजी वस्ताद सावडे, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून गावातील प्रमुखांना भेट देऊन व चर्चा करत असताना उपस्थित असलेले योगेश सोनवणे यांनी महिलांना कामगार योजनेबद्दल समाजातील नवीन युवा पिढीला मार्गदर्शन केले. महादेव रावजी क्षीरसागर, ज्येष्ठ नेते सुदाम साठे, सुनील खंडारे, संदीप वाघमारे, अभिषेक शेळके, सब इन्स्पेक्टर खंडारे, सतीश वानखडे, लहुजी छावा सेना संस्थापक अध्यक्ष गजानन करडे उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.